अ, नमस्ते.
नमस्कार.
आज आज आपल्यासोबत आयेशा मिट्टो मॅडम, बेलराईज इंडस्ट्रीजच्या सी एस आर विभाग त्या पाहतात आणि सोबत त्यांच्या अ, पठाण साहेब आहेत.
एक एक.
या दोघांचं या संवाद सत्रामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आजच्या आपल्या या संवाद सत्रामध्ये आपल्यासोबत त्या माहिती शेअर करणार आहेत. आपल्याला विविध संधी ज्या आहेत इंडस्ट्रीजमधल्या त्याबाबत माहिती देणार आहेत. प्रामुख्यानं दहावी झालेले, बारावी झालेले जे काही तरुण आहेत, पदवीधर आहेत, अशांना वेगवेगळ्या क्षेत्रातील त्यांच्या रिलेव्हंट जे काही सेक्टर आहे त्या सेक्टरमधल्या वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी, नोकरीच्या संधी याबाबत आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचे. त्यांचं या संवाद सत्रामध्ये मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण कशा कशा पद्धतीनं युवकांना, ग्रामीण भागातील युवकांना आपल्या कंपनीच्या मार्फत वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी निर्माण करून देऊ शकतो.
नमस्कार. आणि सर्वप्रथम सर तुमचं खूप खूप आभार की तुम्ही या सत्रात आम्हाला आमंत्रित केलं. बेलराईज ग्रुपच्या वतीने मी तुमचे आभार मानते. आणि हा खरंच तुम्ही एक स्तुत्य उपक्रम सुरू केला आहात की आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की समाजामध्ये होतकरू लोकांची कमतरता नाहीये, पण त्यांना हे कळत नाही की संधी कशा आणि कुठं उपलब्ध आहेत. तर त्याचा हा जो काही मध्य किंवा दुवा जो साधला जातोय त्यानिमित्ताने आज आपण असं म्हणू की समाज आणि इंडस्ट्री याचं एक कुठेतरी आपण ब्रिजिंग करतोय, म्हणजे त्यांचा दुवा बनतोय. आणि खरंच आज ज्यांना मेहनत करून नवीन गोष्टी शिकून पुढे जाण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी म्हणायला काही हरकत नाही. कारण आज बेलराईज कंपनी ही जी आहे, हा ग्रुप भारतामध्ये सात राज्यात जवळजवळ बत्तीसहून अधिक आपल्या फॅक्टरी लोकेशन्स आहेत, आपल्या फॅक्टरीज आहेत.
खरंय.
आपण टू व्हीलर पासून ते फोर व्हीलर पर्यंत, अगदी म्हणजे हेवी व्हेकल पर्यंत बऱ्याच गाड्यांचे भाग आपल्या कंपन्यांमध्ये बनवले जातात. तर इथं कुशल मॅनपॉवरची कायम गरज भासतच असते.
तर यामध्ये आता जे विद्यार्थी म्हणा किंवा जे नागरिक म्हणा, पुरुष स्त्री स्त्री कुणी असेल, ज्यांनी वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि शिक्षणापासून काही वंचित राहिलेत किंवा काही पुढे शिकू शकत नाही आहेत, अर्धवट शिक्षण त्यांना सोडावं लागलंय, काहीही कारण असेल, तर अशा सर्वांना इथं वयाची बाकी काही अट नाहीये, शिक्षणाचीही अट नाहीये, तर अशा सर्वांना आम्ही साधारण एक महिन्याचं ट्रेनिंग जे आहे, इंडस्ट्रीयल ट्रेड ट्रेनिंग ज्याला आपण म्हणू, तर ते आम्ही त्यांना देतो. हे प्रशिक्षण पूर्णपणे मोफत असतं, ज्याच्यामध्ये त्यांना प्रशिक्षणाच्या वेळेला जी जेवणाची त्यांची सोय असते तीही मोफत स्वरूपात केली जाते. ह्या प्रशिक्षणानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळतं की ज्याच्यावर रोटरी आणि बेलराईज इंडस्ट्रीज आणि चाकण इंडस्ट्रियल असोसिएशन यांचे स्वाक्षऱ्या असतात आणि त्यांचे लोगोही असतात.
त्यांचे लोगो, कंबाईन ऑफिशियलचं सही शिक्क्याचं एक प्रमाणपत्र या प्रशिक्षणार्थींना दिलं जातं.
कंबाईन ऑफ, बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे यांनी प्रमाणित केलेलं हे, येस, यांनी प्रमाणित केलेलं हे ट्रेनिंग आहे याचा असा अर्थ होतो. थोडक्यात सांगायचं झालं तर आज बेलराईज ग्रुप ही एम एन सी म्हणजे मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आपण म्हणू, जिचा एक मोठा आवाका आहे. आणि रोटरी हे तर सर्वश्रुत आहे की ज्यांना इंटरनॅशनली मान्यता आहे, तर त्यामुळे अशा लोकांकडून जेव्हा सर्टिफिकेट मिळतं त्याचा निश्चितच उपयोग, खूप मोठा उपयोग ह्या जे इच्छुक उमेदवार असतील त्यांना होऊ शकेल.
राईट.
आणि एवढंच नाही तर हे ट्रेनिंग पूर्ण झालं की त्यांना आमच्या इथे रोजगारच्या संधी सुद्धा दिल्या जातात. आतापर्यंतच्या रेशोमध्ये जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांना आम्ही रोजगार दिलेले आहेत याच्या माध्यमातून.
अरे वा, अभिनंदन.
Thank you. आणि हे भारतभर आमचा हा उपक्रम आहे सात राज्यांमध्ये. बऱ्याचदा असं होतं की काही लोक आता उदाहरणार्थ पुण्यात किंवा पुण्याच्या जवळपास भागात राहतात, पण त्यांचे नातेवाईक कुणी बंगलोरला असेल, कुणी उत्तराखंडमध्ये आहे, कुणी मध्य प्रदेशमध्ये आहे, तर त्यांना अशा ठिकाणी जरी संधी हवी असेल तरी आम्ही त्यांना तशी संधी उपलब्ध करून देतो.
आता मॅडम याच्यामध्ये विशेषतः आपण बघितलं असेल की ग्रामीण भागामध्ये दहावी बारावी झाली, पदवी झालेली जे काही मुलं आहेत, आठवी पासून पुढे काही शिकलेले असतात की जे परिस्थितीमुळे शिकू शकत नाहीत किंवा त्यांच्या काही आर्थिक त्यांच्या बाबी पूर्तता होत नसतील, शिक्षणाच्या संधी त्यांच्यापर्यंत पोहोचत नसतील, अशा कारणाने आपण बघितलं असेल की ग्रामीण भागात अशा युवकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती असते.
बरोबर.
मग आपण अशा ग्रामीण भागातील युवकांना कुठल्या कुठल्या ट्रेडमध्ये ट्रेनिंग देऊ शकतो आणि त्यांना तिकडे जी काय जॉबची ऑपॉर्च्युनिटी आहे हे आपल्या कंपनीच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या ट्रेडमध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे काय समजू शकेल का?
अ, हो, नक्कीच. खूप चांगला प्रश्न आहे हा. अ, आणि ह्या ह्या अ, प्रश्नाच्या उत्तरामुळे बहुतांश लोकांच्या ज्या मनात चाललं असेल की आम्हाला कसलं काम मिळेल, आम्ही काय केलं पाहिजे, तो मार्ग सोपा होईल. अर्थातच हे जे ट्रेनिंग आहे हे इंडस्ट्रियल ट्रेड्स म्हणजे आता बघा उदाहरणार्थ Belarise इंडस्ट्रीज, आमचा ग्रुप मोठा नावलौकिक ज्यांना आहे की आम्ही वेल्डिंगमध्ये we R masters. मग ते विग वेल्डिंग आहे, रोबोटिक वेल्डिंग आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे वेल्डिंग्स केले जातात. म्हणजे साधं नेहमीचं वेल्डिंग it's different thing. आता जर तुम्ही आपल्या फॅक्टरी सेटअप बघितलेत, खूप मोठ्या ह्यूज फॅक्टरीज असतात आपल्या. म्हणजे मी असं एक्सप्लेन नाही करू शकणार, सांगू नाही शकत, पण तुम्ही समजू शकता की जिथे शेकडोनी रोबोट्स काम करतात किंवा शेकडोनी प्रेस मशीन्स आहेत आपल्याकडे, असेही आपले प्लांट्स आहेत. काही आपले प्लांट्स फुल ऑटोमॅटिक व्हर्जनवर चालतात. वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याकडे प्लांट्स आहेत. तर मुख्य परत्वे की वेल्डिंगमध्ये आपण ट्रेनिंग देतो, वेगवेगळ्या पद्धतीचं जे त्याच्यात ट्रेड्स येतात तर त्या पद्धतीने. मोल्डिंगमध्ये देतो आपण, पेंट शॉपच्या अंडर देतो, क्वालिटीला देतो, रोबो ऑपरेटर्स म्हणून आपण ट्रेनिंग देतो. अशा विविध प्रकारचे ट्रेनिंग तिथे दिले जातात आणि योग्य त्या कॅन्डिडेटला योग्य ते ट्रेनिंग मिळतं आणि तो त्याच्यात पुढे करू शकतो काम.
आपले जे हे सगळे ट्रेनिंग असतात, ही ट्रेनिंग किती कालावधीची, तिथे तुम्ही आता जेवणाचं तर सांगितलं व्यवस्था असते, त्याच्यानंतर तिथे राहण्याची वगैरे काही सोय असते का हे ट्रेनिंग घेणार?
हम्म. नाही, सध्या आम्ही ह्या गोष्टीत भाग नाही घेऊ शकत. म्हणजे खूप इच्छा असूनही, कारण आम्हालाही काही त्याच्यात लिमिटेशन्स आहेत. अर्थात हे ट्रेनिंग आमच्या फॅक्टरीवरच कंडक्ट केले जातात, फॅक्टरी लोकेशनला, कारण तिथं ह्या लोकांना, ह्या कॅन्डिडेट्सना डायरेक्ट एवढ्या मोठ्या सेटअपवर काम करण्याची संधी मिळते.
बरोबर.
हा,
आता याच्यात आपण जर प्रशिक्षणासाठी असे कॅन्डिडेट घ्यायचे म्हटलं तर त्याच्यासाठी निकष काय असतात की ज्यांना तुम्ही तुमच्या ह्या प्रशिक्षणाचा जो काही भाग बनवता किंवा त्यांना याच्यामध्ये समावेश करून घेऊन पुढे जाऊन आपल्या कंपनीच्या किंवा संलग्न तुमचे जे काही ग्रुप असतील त्याच्यामध्ये देखील रोजगाराच्या संधी, जसं आपल्या पाठीमागे तुम्ही सांगितलं होतं की आमच्याकडे समजा रिक्वायरमेंट नसेल तर आम्ही ही ट्रेन केलेले मनुष्यबळ जे आहे ते तुमच्या पार्टनर ऑर्गनायझेशन असतात त्यांच्याकडे तुम्ही देताय, रेकमेंड करता, रेफरन्स.
अगदी बरोबर. हो, किंवा अगदी बरोबर आहे की जरुरी नाही की सगळे लोक आमच्या इथेच काम करतील. काही लोकांना आम्ही आमच्या कनेक्ट्समध्ये ज्या काही इंडस्ट्रीज आहेत ज्यांची रिक्वायरमेंट असेल त्यांच्याकडेही पाठवतो निश्चितच. आणि याचा निकष जर तुम्ही म्हणालात तर एवढाच आहे की मेहनत करायची तयारी पाहिजे. कारण बघा, I T I सारखा कोर्स जरी आज आपण करायचं म्हटला, बरोबर, तरी दोन वर्षाचा कालावधी द्यावा लागतो. पुन्हा तिथं बऱ्यापैकी वयाच्या अटीचं पण निर्बंध असतात. इथं आम्ही तुम्हाला एका महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये स्किल असोसिएट म्हणून तयार करतो आणि लगेचच तुम्हाला रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. दुसरी गोष्ट, ऍक्च्युली प्लांट लोकेशनला काम केल्यावर एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकणं
हं.
आणि फॅक्टरी लोकेशनला डायरेक्ट शिकणं खूप जमीन आसमानाचा फरक असतो. आणि इथं नुसतं कामच असं नाही, अशा मोठ्या फॅक्टरीज कशा पद्धतीने काम होतात, काम करतात हे शिकायला मिळतं. कोण जाणे असे प्रशिक्षण घेणाऱ्यातलेही बरेच जण आज लघु उद्योजक म्हणून नावारूपाला येत आहेत. कुणाची किस्मत कशी लिहिलेली असते आपण नाही सांगू शकत. म्हणून म्हटलं की प्रामाणिकपणे मेहनत करून शिकण्याची तयारी पाहिजे.
करेक्ट.
एक पाऊल जर तुम्ही पुढे टाकलेलं असेल तर ते नेटानं पुढे जाऊन कसं कंप्लीट करायचं, कसं शिकायचं हे तुम्हाला तेवढी तुमची तयारी पाहिजे. वयाची तर अट काहीच नाहीये, अठरा वर्ष फक्त पूर्ण पाहिजे. आणि अर्थातच क्रिमिनल बॅकग्राऊंड असता कामा नये कुठल्याही पद्धतीचं.
अगदी खरं आहे.
हा, म्हणजे व्यसन आणि ह्या गोष्टी ज्या आहेत याच्यापासून दूर असावं.
याच्यामध्ये
आणि अर्थातच फिमेल कॅन्डिडेट्स म्हणजे स्त्री पुरुष दोन्हीही प्रकारच्या कॅन्डिडेट्सना आम्ही welcome करतो.
म्हणजे इथं आपल्या ज्यांना कष्ट करायचे, मेहनत करायची आणि रोजगार मिळवायचा आहे यांच्यासाठी आपले दरवाजे जे आहेत ते खुले आहेत.
येस,
आता मला असा प्रश्न असा प्रश्न विचारायचा आहे ताई, की ग्रामीण भागामध्ये आता आमची काही सी एस आर प्रोजेक्ट चालू असतात, ग्रामीण भागामध्ये आमच्या काही ऍक्टिव्हिटीज चालू असतात, तर आपल्याला ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीनं जागृती कार्यशाळा म्हणा, जागृती मेळावे जे आहेत की जेणेकरून आपण बघितलं असेल की ग्रामीण भागामध्ये आपण जर त्या लोकांच्या पर्यंत पोहोचलो तर त्यांच्यामधला एक कनेक्टिव्हिटी गॅप जो आहे तो आपल्याला दूर करता येईल आणि ज्या काही संधी आपल्या माध्यमातून उपलब्ध करून देता येतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील.
अगदी बरोबर.
असे काही आपण उपक्रम कार्यक्रम घेऊ शकतो का पुढच्या कालावधीमध्ये?
अगदीच नक्की. अर्थातच मी स्वतः हे कार्यक्रम राबवतीये <laughs> आणि महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या भारतभर जिथं जिथं आमचे प्लांट्स आहेत त्याच्या जवळपासच्या ग्रामपंचायतींना मी स्वतः भेट देते, तिथल्या लोकांशी मी संवाद साधते आणि त्यांना ह्या संधीची माहिती करून देते. तर तसे उलट हे रादर हे खूप छान होईल की जर तुम्ही असे काही उपक्रम करत असाल त्याच्यात निश्चित आम्ही भाग घेऊ.
अच्छा.
आता आपल्याकडे अ, आपण शेवटच्या मुद्द्याकडे जाऊया चर्चेला. हे जे काही प्लांट आहेत महाराष्ट्रामध्ये, हे जे लोकेशन्स आहेत आपले, जिथे लोक ट्रेनिंगला जाऊ शकतात किंवा ट्रेनिंग घेतल्यानंतर जॉब करू शकतात, असे लोकेशन कोणत्या कोणत्या भागात आहेत महाराष्ट्रामध्ये? आपले प्लांट कोणत्या कोणत्या भागात आहेत?
अ, एक तर पुण्यामध्ये अ, आपल्याकडे चाकण भागात आपल्या फॅक्टरीज आहेत, रांजणगावला आहे, हे दोन लोकेशन्स मेन आहेत. त्याच्यानंतर औरंगाबादला आहे आपल्याकडे. आणि फाउंड्री बेसचं नॉलेज जर कुणाला असेल, कुठल्या उमेदवाराला, तर अ, उरळी कांचनच्या पुढे पुण्यामध्येच नांदूर म्हणून गाव आहे, तर तिथे पण आपली एक फाउंड्री बेस फॅक्टरी आहे.
अच्छा. तर एकूणच आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे जवळपास
आणि अ, महाराष्ट्राच्या जवळ आणखीन एक भाग जर अगदीच सांगायचं झालं तर इंदोर.
इंदोरला आहे का?
इंदोरलाही आपली फॅक्टरी आहे. आणि गुजरातमध्ये दोन अ,
भोपाळकडे पण फॅक्टरी आहे का तुमची? कारण की मला तिकडे आता मागच्या काही दिवसापूर्वी प्रवास करत असताना तिकडे दिसलं होतं मला.
नाही, तेच इंदोरलाच आहे.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्राच्या अ, वरच्या बाजूला पण आहे का?
हं. जवळच अगदी. हं.
हम्म.
गुजरातमध्ये दोन ठिकाणी आहेत आपल्या, विठलापूर आणि हालोल.
अच्छा. ठीक आहे. आता मोस्टली मराठवाड्यामध्ये अ, जे आहे औरंगाबाद, संभाजीनगरला तिकडे एक आहे प्लांट आणि इकडे पुण्यामध्ये रांजणगाव आणि चाकण एम I D
अ, औरंगाबादला सहा प्लांट आहेत.
सहा सहा प्लांट औरंगाबाद लोकेशनला,
पुण्यातही सात प्लांट आहेत आपले.
पुण्यामध्ये अ, रांजणगाव आणि चाकण एरिया ही लोकेशन आहे की जिथे आपण लोकांना ट्रेनिंग त्या ठिकाणी जे आहे देऊ शकता आणि प्लेसमेंटची संधी जी आहे ती आपल्या माध्यमातून या ठिकाणी देता येते.
बरोबर. ट्रेनिंगसाठी आपण त्यांना बोलवू शकतो.
बरोबर?
बरोबर.
अजून काय संदेश, शेवटचा संदेश द्याल तुम्ही नवीन पिढीसाठी, नवीन जे काही ॲस्पायरंट्स आहेत ज्यांना जॉबची गरज आहे, रोजगाराची गरज आहे त्यांच्यासाठी?
अ, मी एवढंच म्हणेन, हा जो उपक्रम आहे हा आमच्या कंपनीच्या Belrise इंडस्ट्रीजच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सौ सुप्रिया बडवे मॅडमनी सुरू केलेला आहे. त्यांची खूप इच्छा आहे की खरंच समाजात जे लोक गरजू आहेत, जे मेहनत करू इच्छितात, त्यांनी पुढे यावं, ह्या संधीचं सोनं करावं. कारण आमच्याकडे बरेच असे असोसिएट्स आहेत की जे असोसिएट्स हेल्पर म्हणून रुजू झाले आणि आज सुपरवायझरी लेवलला गेले. त्यामुळं संधी अनेक आहेत. आम्ही संधी द्यायला तयार आहोत, त्या संधीचं सोनं कसं करायचं हे शिकलं पाहिजे. आणि टेक्नॉलॉजी आहे सगळं बरोबर आहे, पण टेक्नॉलॉजीच्या आहारी न जाता स्वतः कष्ट करून नवनवीन गोष्टी अवगत करून तुम्ही स्वतःचं करिअर कसं घडवायचं हे तुम्ही तुमचंच ठरवायचं आणि तुमच्याच ते हातात आहे.
खरं आहे. तर आज आपल्यासोबत आयशा मिट्टो मॅडम, Belarise इंडस्ट्रीजच्या सी एस आर विभागाच्या त्या अधिकारी आहेत, त्या आपल्यासोबत जॉईन झाल्या. वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी ज्या आहेत आजच्या पिढीला, युवकांना, युवतींना, जे दहावी झालेले आहेत, ग्रॅज्युएट असतील, पोस्ट ग्रॅज्युएट असतील, जे कोणी ज्यांना गरज आहे अशा गरजवंत युवकांसाठी प्रशिक्षण आणि प्रशिक्षणातून त्या ठिकाणी जॉबची संधी यावरती माहिती द्यायला, संवाद साधायला मॅडम उपस्थित झाल्या आणि त्यांनी आपल्याला एक कमिटमेंट केली की जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे अवेअरनेसच्या कार्यशाळा जर आयोजित करणार असेल तर आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी तुमच्यासोबत येऊ आणि युवकांना कोणती कोणती प्रशिक्षण आहे, त्याच्यातून रोजगार कशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून मिळू शकतो, वेगवेगळ्या भागातले त्यांचे जे काही प्लांट आहेत त्या प्लांटवरती एक प्रकारचं ते ऑन जॉब ट्रेनिंग टाईपच प्रकार असतो की जिथे तुम्हाला पहिलं ट्रेनिंग मिळेल आणि नंतर जॉब मिळण्याची ॲश्युरन्स. आणि त्यांनी सांगितलं की जवळपास नव्याण्णव टक्के लोकांना आतापर्यंत प्रशिक्षण दिलेला जे आहेत प्रशिक्षणाचे, त्यामध्ये कुठलेही चार्जेस नाहीत त्यांच्याकडून. शिवाय एक वेळच्या जेवणाची देखील व्यवस्था त्यांनी प्रशिक्षणाच्या दरम्यान एक महिन्याचा कालावधीचं प्रशिक्षण आहे तर ती केलेली आहे. याच्यातून एक बाब आपल्या निदर्शनास येते की रोजगाराच्या संधी, जे युवक म्हणतात की आम्हाला नोकरी नाही, नोकरी नाही, अशा बेरोजगार युवकांसाठी निश्चितपणे अतिशय चांगली संधी आपल्याला मॅडमनी उपलब्ध करून दिलेली आहे. मी त्यांचे आजच्या या संवाद सत्रामध्ये उपस्थित राहून रोजगाराच्या संधीबाबत माहिती दिली त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि युवकांना आवाहन करतो की आम्ही आपल्याला मदतीसाठी तयार आहोत. ग्रामीण भागामध्ये जर युवकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अवेअरनेस कार्यशाळा, प्रशिक्षण आयोजित करायचे असतील की जिथे आपल्याला ही माहिती देता येईल आणि या माहितीच्या आधारे आपल्याला कनेक्ट करून देता येईल, तर त्या युवकांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि आपण निश्चितपणे रोजगार कनेक्टिव्हिटीचा जो काही भाग आहे तो याच्यातून पार पाडू. आयशा मॅडमचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद विजय सर.